तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम गायकवाड आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला ई पीक पाहणी करताना काही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर अशा वेळेस आपण त्या अडचणींना कसे प्रकारे दूर करू शकतो व त्यातून आपण ई पीक पाहणी कशा प्रकारे करू शकतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. तर सर्वात आधी ते आपण पाहू शकता की आपण पिकाचे छायाचित्र काढले आहे व इथे हिरव्या टिकवरती क्लिक केल्यानंतर इथे आपली सर्व माहिती पाहून इथे ब्लू टिकवरती क्लिक करून अशा प्रकारे आपल्याला काही मेसेज येत आहे. आपले रजिस्ट्रेशन अशा अशा मोबाईल नंबर क्रमांकावरती ट्रान्सफर करण्यात आले आहे. असा जर एरर आपल्याला येत असेल तर आपण या या एररसाठी येऊ नये, हा एरर येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. तर सर्वात आधी येथे आपल्याला ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे वर पाहू शकता बॅक साईड येण्यासाठी गुणिले चिन्ह येत असेल रॉंगचं, याच्यावरती क्लिक करायचं आहे व इथे आपल्याला होम मागे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे व होमवरती क्लिक करायचं आहे. इथे खाली आपण पाहू शकता होम होम या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. होम या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर येथे आपण पाहू शकता नवीन खातेदार निवडा हा ऑप्शन दिसेल. नवीन खातेदार निवडा हा ऑप्शन दिसल्यानंतर येथे क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर होयवरती क्लिक करायचं आहे व येथे खाली ऑप्शन दिलेला आहे नवीन खातेदार नोंदणी करा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. नवीन खातेदार नोंदणी करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपला विभाग, आपला जो काही विभाग असेल तो निवडायचा आहे. आपला जो काही जिल्हा असेल तो जिल्हा जिल्हा निवडायचा आहे व तालुकाही निवडून घेतल्यानंतर आपले जे काही गाव असेल तर ते निवडून येथे आपल्याला हिरव्या टिकवरती क्लिक करायचं आहे. हिरव्या टिकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपले पहिले नाव म्हणजे आपले स्वतःचे नाव, मधले नाव म्हणजे आपले वडिलांचे नाव किंवा आडनाव किंवा आपला जो खाते क्रमांक असतो तो खाते क्रमांक टाकून किंवा आपला जो गट क्रमांक असतो तो गट क्रमांक टाकून येथे खाली आपण शोधावरती क्लिक करायचं आहे. जो काही माहीत असेल तो इथे टाकायचा आहे व शोधावरती क्लिक करायचा आहे. येथे शोधावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपला खातेदार निवडायचा आहे व हिरव्या टिकवरती क्लिक करायचं आहे. येथे डबल हिरव्या टिकवरती क्लिक करायचं आहे. व येथे आपल्याला आपला मोबाईल नंबर बदलायचा असेल तर तो बदलून घेऊ शकता किंवा आपल्याला पुढे याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडासा लोड घेत आहे सर्व्हर डाऊन असल्यामुळे.
येथे आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला खातेदाराचे नाव, जे आपण खातेदार निवडला आहे त्याचे नवीन नोंदणी केली आहे त्याची खातेदाराचे नाव निवडायचे आहे व खातेदाराचे नाव निवडून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपला जो काही मोबाईल नंबर दिलेला असेल त्याच्यावरती एक चार अंकी कोड जाईल, म्हणजे ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे खाली टाकून घ्यायचा आहे. जो काही आपला ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे व हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. हिरव्या बाणावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे पीक माहिती नोंदवा हे चिन्ह दिसेल, पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपली पीक पेरणीची माहिती भरा याच्यावरती क्लिक करून येथे आपला खाते क्रमांक, गट क्रमांक, हंगाम जो काय असेल तो निवडायचा आहे व पिकाचा वर्ग पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे. व झाडांची नावे जसं काही सोयाबीन असेल काही असू शकतं, आपण पेरणी केलेले क्षेत्र, जलसिंचन साधने जसं की विहीर ही काही असू शकते ते निवडून घ्यायचे आहे. व येथे खाली सिंचन पद्धती, आपण पाणी कशाद्वारे देता, प्रवाही देता किंवा सिंचन पद्धतीने देता ते निवडायचे आहे. व लागवडीचा दिनांक, लागवडी म्हणजे पेरणी केलेला दिनांक निवडून घ्यायचा आहे. सर्व माहिती एकदा चेक करून पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. योग्यरित्या माहिती भरायची आहे व पुढे जा वरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे पिकाचे छायाचित्र काढायचे आहे, म्हणजे पिकाचा फोटो काढायचा आहे. जो आपल्या शेतामध्ये पीक आहे त्याचा फोटो काढून येथे अपलोड करायचा आहे. तर छायाचित्र एक वरती क्लिक करायचं आहे. छायाचित्र एक वरती क्लिक केल्यानंतर आपल्या कॅमेरा कॅमेरा ओपन होईल. त्याच्यामध्ये आपला फोटो काढायचा आहे व ह्या पांढऱ्यावरती हिरव्या पांढऱ्या राईटवरती क्लिक करायचं आहे. पांढऱ्या राईटवरती क्लिक केल्यानंतर छायाचित्र दोन याच्यावरती क्लिक करायचं आहे व याच्यावरती क्लिक करून आपला पिकाचा फोटो निवडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे हिरव्या राईटवरती क्लिक करायचं आहे. हिरव्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्या पिकाची माहिती आपल्याला दिसेल, ती एकदा सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे. योग्यरित्या चेक करून झाल्यानंतर येथे खाली आपल्याला ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये टिक करायचं आहे, टिक मार्क करून घ्यायचा आहे व इथे पुढे जा हे चिन्ह दिसेल, पुढे वरती क्लिक करायचं आहे. पुढे वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे सूचना येईल, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, म्हणजे आपली पीक पाहणी झाली आहे असे ऑप्शन येईल. तर ठीक आहे करायचं आहे. तर आपण पीक पाहणीची माहिती योग्यरित्या झाली आहे का हे पाहण्यासाठी पिकांची माहिती पहा. येथे आपण वर पाहू शकता पिकांची माहिती पहा. एक मिनिट, पिकांची माहिती पहा याच्यावरती क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहू शकता आपली योग्यरित्या माहिती सर्व भरलेली आहे. ही माहिती आपली चुकली असेल तर दुरुस्त ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्त करू शकता, किंवा आपल्याला ही नष्ट करायची असेल म्हणजे डिलीट करून टाकायची असेल तर नष्टवरती क्लिक केल्यानंतर आपली डिलीट होऊन जाईल. अठ्ठेचाळीस तासाच्या आत जी काय असेल ती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ई पीक पाहणी करू शकता. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.